श्री स्वामी महाराजांच्या सेवेमुळे आजही अनेक अनुभव सेवेकऱ्यांना येत आहेत. पण ज्यावेळी स्वामी देहस्वरूपात अक्कलकोटात होते त्यावेळीही बरेच अनुभव भक्तांना येऊन गेले. त्यापैकी एक अनुभव तो म्हणजे अठराशे एकसष्ट सालात मुंबईत राहणारे जगन्नाथ पंत यांच्या पायास काही रोग झाल्याने त्याचा ते त्रास भोगत होते. त्यांनी आपले पाय पुष्कळ डॉक्टरांस व इतर वैद्यांस दाखवून जी जी औषधे व उपाय त्यांना सांगितली ती त्यांनी केली, पण गुण काही येईना. शेवटी एका हुशार डॉक्टरांनी दोन्ही पाय ढोपरापासून कापावे असे ठरविले. अशा प्रकारचा भयंकर उपाय करण्यामुळे जगन्नाथरावांना जगण्याची आशाच राहिली नव्हती. असला अघोर उपाय आपणास करावा लागणार आहे म्हणून त्यांनी भीतीने काहीच सुचेनासे झाले. अशा विवंचनेत काळ काढीत असताना त्यांना त्यांच्या एका प्रिय मित्राने सांगितले की अक्कलकोटात श्री स्वामी महाराज आहेत, ते व्याधीग्रस्तांची व्याधी दूर करीतात. हे ऐकल्याबरोबर त्यांनी अक्कलकोटात जाऊन श्री स्वामी महाराजांचे दर्शन घेण्याचा निश्चय केला व लगेच आपले कुटुंब, मित्रमंडळी, आचारी व एक चाकर इतकी मंडळी घेऊन ते अक्कलकोटात गेले. अक्कलकोटच्या गणपतराव जोशी यांच्या घरी ते उतरले. श्री समर्थ त्यावेळेला चोळाप्पाच्या घरी होते. जगन्नाथरावांनी श्री समर्थांच्या दर्शनात जातेवेळी एक श्रीफळ घेतले होते आणि जेव्हा ते श्री स्वामींच्या समोर गेले तेव्हा जगन्नाथराव अनन्य भावाने श्रींच्या चरणी लीन झाले व आणलेला श्रीफळ पुढे ठेवला आणि मनात प्रार्थना केली की महाराज, मला एकतर हे पाय बरे करून जीवनदान द्यावे, नाहीतर एकदाचा या देहाचा संबंध तरी तोडून टाकावा. या प्रकारचा निर्वाणीचा विचार त्यांच्या मनात येऊन त्यांच्या डोळ्यातून दुःखाश्रू भरून येऊन ते ढळाढळा रडू लागले. ते इतके की त्या अश्रूंनी श्रीचरणास अभिषेकच त्यांनी केला. त्यावेळेस त्यांची स्थिती पाहून सर्व सभोवतालच्या मंडळीसही दया उत्पन्न झाली. स्वतः जगन्नाथरावांची स्थिती पाहिली तर त्यांच्या सर्वांगास थरथर कंप सुटला होता. घामाने सर्व शरीर थपथपले होते. त्यांच्या घामाच्या ओलाव्यामुळे त्यांच्या पायांना लावलेला मलमाच्या पट्ट्या आपोआपच गळून पडल्या. जणू काही त्या रोगास श्री दर्शनाची इच्छा होऊन आपली मुक्ती येथेच करून घ्यावी असे वाटले असेल. याप्रमाणे दोन्ही पायांच्या जखमा उघड्या झालेल्या श्रींनी पाहिल्या.
नंतर नवीन पट्ट्या लावून जगन्नाथराव तेथेच बसले. मग महाराजांनी दोघी दोन्ही पती पत्नीला हात वर करून आशीर्वाद दिला. सर्व मंडळी परत गणपतरावांच्या घरी आली आणि झालेली हकीकत त्यांनी गणपतरावांना सांगितली. तेव्हा ते म्हणाले, तुमचा रोग गेलाच म्हणून समजा आणि तुम्ही इथे जोपर्यंत राहात तोपर्यंत रोज श्रींच्या दर्शनाला जावे. याप्रमाणे जगन्नाथराव व त्यांची पत्नी एकवीस दिवसपर्यंत रोज महाराजांचे दर्शन घेण्यास जाऊ लागली. मुंबईतून आणलेली औषधे व मलम होते तेही पायास लावीत. एक दिवस श्री स्वामींच्या दर्शनाला गेले असताना जगन्नाथरावांच्या मनात विचार आला की ही कडू औषधे कधी संपणार आहेत कोण जाणे. तेव्हा महाराज म्हणाले, नवे औषध तयार होत आहे. पुढे एके दिवशी सकाळच्या वेळेस जगन्नाथराव गड्याच्या खांद्यावर बसून शौचावरून परत येत असताना महाराज मोगलाईत गेले असे काही लोक म्हणतायत असे त्यांना ऐकू आले. तर काही जण म्हणाले ते दर्ग्यात गेले आहेत. जगन्नाथरावांनी गड्याला सांगितले की आपण तात्काळ दर्ग्यात जाऊया. जगन्नाथराव गड्याच्या पाठीवर बसले आणि ते महाराजांच्या दर्शनासाठी दर्ग्यात पोचले. ज्यावेळी ते दर्ग्यात पोचले त्यावेळेला महाराज बसलेले त्यांना दिसले आणि त्यांच्या खांद्यावर पोपट बसला होता. त्या पोपटाला महाराज आपल्या हाताने त्याला कुरवाळीत होते. हे पाहून जगन्नाथरावांस असा भास झाला की स्वामीच आपल्या अंगावरून हात फिरवीत आहेत. त्यांनी श्रींचे दर्शन घट्ट दर्शन घेतले आणि चरण घट्ट धरिले व मोठा आक्रोश केला. त्यावेळेला महाराजांच्या सभोवती काही अंतरावर चार फकीर बसले होते. दुसरा एक फकीर झाडलोट करत होता, तर आणखीन एक फकीर समर्थांसाठी हुक्का तयार करीत होता. तेव्हा जगन्नाथरावांनी रडत रडतच देवा आता मी काय करू असे म्हटले. दुःख पायाच्या दुखण्याने ते एवढे बेजार झाले होते की त्यांना काय करावे हेही समजत नव्हते. त्यांचं हे वाक्य ऐकून श्रींनी मालक आला नाही असे उत्तर दिले. तेव्हा जगन्नाथराव म्हणाले, देवा मी कोण हेच मला कळत नाही, तेव्हा मालक कोण हे मला कसे समजेल? नंतर जगन्नाथरावांनी चांदीच्या पादुका करून आणल्या होत्या, त्या खिशातून काढून श्रींच्या चरणास लावल्या व श्रींच्या सानिध्य ठेवून आता यापुढे या चरण तीर्था वाचून काही एक औषध घेणार नाही असे ते म्हणाले. आता हे चरण मला तारतील नाही तर मारतील. इतक्यात महाराजांच्या डाव्या बाजूस बसलेला फकीर जगन्नाथरावांना म्हणाला, बाबा तुम्हारा काम हुआ, फकीर फिकीर मत करो. असे फकीर म्हणताच महाराजांनी जगन्नाथरावांच्या मस्तकावरून हात फिरवला. हा श्रींचा आशीर्वाद मिळताच जगन्नाथरावांना मोठा आनंद झाला व त्यांनी आणलेल्या पादुका पुन्हा श्रीचरणास लावून आपल्या खिशात घातल्या. काही वेळाने त्यांचे कुटुंबही तेथे आले व श्रींच्या चरणावर मस्तक ठेवून फार शोक करू लागले. ते जगन्नाथरावांच्या पत्नीकडे केविलवाणे सगळे फकीर पाहू लागले आणि त्यापैकी एक फकीर त्यांना म्हणाला, अगं तुझ्या नवऱ्याचे कार्य झाले, जा. त्याच्या बोलण्यास श्री समर्थांनी मान डोलून बाईच्या मस्तकावरून हात फिरवला व त्यांस जाण्याची आज्ञा केली. ते अक्कलकोटात परत येऊन ही हकीकत त्यांनी गणपतरावांना सांगितली आणि त्यानंतर जगन्नाथराव व त्यांचे कुटुंब मुंबईस जाण्यास निघाले. वाटेतच पाहतात तर काय, जखमा थोड्या कोरड्या पडू लागल्या. घरी परत आल्यानंतर रोज श्री समर्थांच्या पादुकांचे तीर्थ जगन्नाथराव प्राशन करून तेच तीर्थ ते जखमांना लावत. पुढे दिवसेंदिवस त्या जखमा बऱ्या होत गेल्या व थोड्याच दिवसात त्या जखमा निःशेष झाल्या. त्यामुळे त्यांना घरातले घरात फिरण्याची शक्ती आली. हा काय अद्भुत चमत्कार आहे. सतत तीन वर्ष ज्या गृहस्थाने केवळ दुःखच भोगले, ज्याला मोठ्या कष्टानेही रखडत किंवा खरडतही चालता येत नव्हते, तो इतक्या कमी काळात चालता झाला. थोड्याच दिवसात जगन्नाथराव इतर मनुष्याप्रमाणे चालू लागले. आणि मग ते एके दिवशी ज्या डॉक्टरांनी हे पाय ढोपरापासून कापावे लागतील असे म्हणाले होते त्यांच्याकडे ते गेले. जगन्नाथरावांना चालता आलेले पाहून त्या डॉक्टरांस मोठे आश्चर्य वाटले. हा अद्भुत चमत्कार कसा झाला म्हणून त्यांनी त्यास विचारले. तेव्हा श्री अक्कलकोटच्या स्वामी महाराजांनी हे चरणदार मला दिले आहे असे डॉक्टरांना त्यांनी सांगितले. पण डॉक्टर म्हणाले, अहो पण त्याच्यावर औषध तरी काय दिले? तेव्हा जगन्नाथराव म्हणाले, औषध म्हणून फक्त श्रींच्या चरणाचे तीर्थ मी रोज पितो आणि जखमांवर लावतो. तेव्हा त्यांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला. केवढे श्रीचरणाचे महत्त्व पहा. म्हणून श्री समर्थांना आपण अनन्य भावे शरण जायला हवे. आपला पूर्ण विश्वास आपल्या भक्तीवर आणि आपल्या स्वामींवर हवा. जगन्नाथरावांनी पूर्ण भक्ती मन लावून केली म्हणून त्यांना हा अनुभव आला. आपल्यालाही थोड्याशा भक्तीने लगेचच आपली इच्छा पूर्ण करायच्या असतात.
तर कितीही वेळ गेला तरी माझी भक्ती किंवा नामजप मी कमी करणार नाही, हा निश्चय मनाशी बांधला पाहिजे. आणि मग बघा कशी अनुभूती येते ती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.